मराठी ते धडक ते धडक सांगता येईना आणि सहनही होईना शौचा वाटे रक्तस्राव वेदना वारंवार शौचास होणे हा मूळ व्याध नाही ना, ना। मिळवा कायमचा आराम तोही एका दिवसात वेदनारहित रहित विना टाका मुळव्यातीवर औषधोपचारा लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विटातील पहिले हॉस्पिटल डॉ बनगर यांचे मुळव्या स्पेशालिटी हॉस्पिटल अनुराज हॉस्पिटल शेजारी एस सी स्टँडच्या बाजूला खानापूर रोड विटा धमाका ऑफर धमाका ऑफर धमाका ऑफर सर्वात मोठ्या मोर्या वस्त्रशाही कपडे खरेदी करा आणि चक्क सोने आणि चांदीच्या विविध प्रकारच्या भेटवस्तू अगदी मोफत मिळवा दसरा आणि दीपावली निमित्त विविध व्हरायटी मधील सर्व प्रकारचे ब्रँडेड कपडे अगदी अल्प दरात देणारे आणि कपडे खरेदीवर सोने आणि चांदीचे दागिने एकदम फ्री देणाऱ्या विट्यातील मोर्या वस्त्रशाही मॉल च्या जबरदस्त ऑफर चा, चा लाभ घ्या त्वरा करा ऑफर पंचवीस ऑक्टोबर पर्यंत पत्ता मीना पेट्रोल पंपा शेजारी सांगली रोड विटा संपर्क आपल्या स्क्रीन वर तासगावात माजी खासदार संजय काका पाटील यांच्या कार्यकर्ता संवाद मिळाव्याला तुफान गर्दी झाली आहे कार्यकर्त्यांच्यासाठी मी जास्तीत जास्त वेळेत येऊन काम करण्याचा प्रयत्न केलाय पूर्वीपेक्षा अधिक ताकदीने काम करण्याची भूमिका मी आज सर्वांच्या साक्षीने जाहीर करतो माझ्यावर अनेक वेळा प्रयत्न झाले पण मी कधीही घाबरलो नाही परमेश्वराने मला जन्माला घालताना आईच्या पोटातून जिगर आहे असा इशारा देत संजय काका पाटील यांनी जुन्या स्टाईलची झलक कार्यकर्त्यांना दाखवून दिली आहे त्यामुळे तासगावातील मेळाव्यात संजय काका नावाचे वादळ पुन्हा उठल्याचे पाहायला मिळालंय मला जन्माला घालताना आईच्या पोटात जिगर दिलेले जिगर ज्याचे वीस वीस झाले अशाला संजय पाटील नाम लावाय तुम्हाला आज सांगतो माझ्यावर अनेक वेळा प्रयत्न झाले अनेक वेळा पण कधी मी आयुष्यामध्ये कधी भिऊन वागलो नाही आणि कधी जायचं थांबलो नाही कालांतरानं वाईटाचं वाईट होत त्यांची जी काही परिस्थिती व्हायची ती झाली सभा बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले प्रताप नाना राजापूरचे पिकली भाऊ विलास भाऊ बळी तात्या व्यासपीठावर उपस्थित असलेले बँकेपासून विविध ग्रामपंचायत आणि सोसायटी पर्यंत काम करणारे माझे सगळे जीवा सहकारी सन्मानिय वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो प्रथमप्राणा मी उभा राहिल्यानंतर सहज समोर बघितलं तर आतल्यापेक्षा बाहेर दुप्पट मेळाव्यामध्ये आपल्या सगळ्या सहकाऱ्यांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या पण मी एका गोष्टीची कबुली निश्चितपणाने दे की आपल्या संवाद मेळाव्यामध्ये बोलत असताना आपण टीका चिपणी न करता आपण आपल्या भावना व्यक्त कराव्यात हा मात्र निश्चितपणानगी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती केली आणि माझी त्या बाबतीतली सूचना असं सांगितलं ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका कार्यकर्त्यांची आहे ज्याने माझं राजकारण उभा केलं त्याची ही निवडणूक किशोर पाटलांनी थोड्याशा आपल्या भावना परखडपणानं व्यक्त केल्या मी काय आहे हे आयुष्यामध्ये कधी सांगितलं नाही पण आज मात्र मला थोडस व्यक्त व्हावं लागेल म्हणून आपल्या पुढं माझ्या भावना व्यक्त कर माझ्या वडिलांनी पंढरपूरला पहिला महाराष्ट्रातला एन्काउंटर केला ज्या पंढरपूरच्या पोलीस स्टेशन मध्ये तिथल्या पियाला त्या डोंबेंनी जाऊन शिवीगाळ केली आणि एका तासाच्या आत त्यांनी बदली मागितली तिथं जायला कोण तयार नव्हतं वडिलांनी ते आव्हान स्वीकारलं त्यांच्यावर प्रत्येक मोठा हल्ला झाला त्यांनी फायरिंग केलं आणि त्या ठिकाणी पहिला एन्काउंटर माझ्या वाटला त्यावेळेला घेतल्या होत्या की मी पुढचा आर के पाटलांचा वंश वाढू देणार आठवी लावतो परमेश्वरानं मला जन्माला घालताना आईच्या पोटातन जिगर दिलेली अशाला संजय पाटील आज सांगतो माझ्यावर अनेक वेळा प्रयत्न झाले अनेक वेळा पण कधी मी आयुष्यामध्ये कधी भिऊन वागलो नाही आणि कधी जायचं थांबलो नाही कालांतरानं था। वाईटाचं वाईट होत त्यांची जी काही परिस्थिती व्हायची ती झाली हिंदू मुस्लिम दंगल झाले पतंगराव मधम पालकमंत्री होते गणपतीच्या मूर्त्या कुठल्या जाती धर्मामध्ये द्वेष पाळून आला या सगळ्या परिस्थितीमध्ये ती शांत करण्यासाठी हा संजय पाटील इथं माणिक काका कुठे का दिसले नाहीत मला त्या माणिक काकाने मी त्यावेळेला कर्फ्यू होता सांगलीमध्ये मिरजेमध्ये मी मिरजेला गेलो संभाजीराव भिडे गुरुजींना भिडे गुरुजींना घेऊन गेलो त्याला तिकडं सोडलं आणि ती शांत व्हावी यामध्ये समाजाचं मोठ नुकसान आहे आपल्या तालुक्यामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो चिमिल ठिकाणी मस्जिदीची दगडफेक पडसड झाली पडझड झाली तांबे नावाचे डिवाइस मी आपल्याकडे होते पत्रकार मित्र छापून नका त्या माणसाला मी सांगितलं मुलं भावनावश झाली होती त्या समाजाची माफी मागितली मुस्लिम समाजाची आणि यांच्यावरची नावं केसिस घालू नका आज ही त्या ठिकाणची कुठलीही नावं निष्पन्न झालेली नाही तो संजय पाटील आहे अरे पदावरनं गेल्यानंतर मला एस पीचा फोन आला तुमचा माझ्या ठेवायचं रक्षण करायला काही फलग्याच्या ओपचे असणाऱ्या नेते मंडळींना तलम होती पदावरनं खाली उतरल्यावर सांगितलं माझ्या नादाला लागू नकोस उजळलेलं सुद्धा बघू देणार शोर बोलता बोलता आपण म्हणाला की प्रभा काळजी करता का महिन्या दोन महिन्यापूर्वी मी सांगितलं मला उभं केलं त्यांची ते राजकारण त्यांनी उभं केलं संपलं तरी भेटतात या लोकांशी इमानदारी राहणार करावा लागला कुठल्याही पक्षाचे करावा लागला तर तो संजय पाटील करणार वेळ दाखवून देतो मला फिक कशाची नाही सत्तेत असताना कुणाशी जुळलं फक्त मी नीतीनं वागलो न्यायानं वागलो भ्रष्टाचार व्याभिचार या बद्दल लांब राहील मॅच्युरिटी नावाचा भाग येतो अनुभवानं समाजाचं हित करावं म्हणून थोडीशी सामंजस्याची भूमिका निश्चितपणाला घेतली पण याचा अर्थ आपल्यातलं काही संपलंय आणि आपल्यातलं काही कमी झालंय असं नाही माझं वय एकसष्ट आहे तुमच्या माहितीसाठी सांगतो छत्तीस वर्षानंतर व्यायाम चालू केला आणि दीडशे सपाट्या मारत होता असं ब्लड प्रेशर हार्टचा त्रास ना डायबिटीस ना माझं हे दुखतय काही भागांनी आज तुमच्या आशीर्वादाला लेखन करीत आहे त्यामुळे जी निवडणूक कार्यकर्त्यांची आहे जिल्हा परिषद असतील नगरपालिका असतील महानगरपालिका असतील पंचायत समिती असतील त्याच्यामध्ये आपण सगळं करून संजय पाटील तुमच्या बरोबर हा विश्वास तुम्हाला पक्ष चिन्ह सत्ता पैसा संस्था काही नसताना आपण संघर्ष आता तर तुमचं एवढं मोठं बळ आहे एकोणीसशे पंच्याण्णव सालच्या विधानसभेला अभाव बनला डॉक्टर भाऊ डॉक्टर भाऊ अभाव वर्ग होते दिनकर अभाव फार मोठ्या फरकानं आपला पराभव झाला सत्त्याण्णव साली जिल्हा परिषद लागली आज सांगतो अवताडे नावाचे आधाडे नावाची आपल्याकडे होते त्या तहसीलदारांच्या कडे मार्केट कमिटीला बिनविरोध केलं म्हणून मी रागानं अर्ज दिला आणि दोन ठिकाणी नाव असतं का नये असा आदेश होता मी तासगावतलं नाव कमी करा कारण संघर्ष आपणाला करायचं त्यावेळी काही कार्यकर्त्यांनी सांगितलं मार्केट कमिटीला कॉम्प्रोमाइज करूया मी आदाडेंच्याकडे अर्ज दिला पण नीतीच्या मनात वेगळं होतं तुम्ही सगळ्यांनी शक्ती दिली आणि संजय पाटील त्या संघर्षात उभा केला तो आमदार विधान परिषदेवर गेला त्याला खासदार केलं आणि आज ही कुठलं पद मला वाटतं इंद्रजीत म्हणाला की आज ही कुठलं पद नसलं तरी संजय काका बोलतोय म्हणल्यानंतर अजून कुठल्या अधिकारी वेगळ्या पद्धतीनं वाढण्याचा प्रयत्न करत नाही ती तुमची शक्ती पाठीशी आहे म्हणून हे करत मला सांगायचा मती आहे त्यावेळी सत्त्याण्णव साली आपण एक चिंचणी गाव काढला आणि पूर्व भागातल्या जिल्हा परिषदेला जिल्हा परिषद आपण चांगल्या फरकाने अपक्ष उभं राहिलो त्याच्या आधी मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो तो प्रचंड मोठा संघर्ष केला आणि शंकर चव्हाणांनी प्रधानमंत्र्यापर्यंत त्या तक्रारी करून आपल्याला ते पद दिलं होतं दोन महिन्याच्या आत तालुक्यातल्या जनतेसाठी युवक काँग्रेसचं अध्यक्षपद सोडलं आणि विकास आघाडीच्या माध्यमातून आपण लग्न सुनील भाऊ माझ्या माहितीप्रमाणे पाच हजार मताचं जिल्हा परिषद मध्ये अंतर राहिलं जे पन्नास हजाराचं होत ते पाच हजारावर आलं नव्याण्णव साली इलेक्शन केली बत्तीसशे मतावर आलं म्हणजे सोळाशे मताचा फरक राहिला दोन सहा चार साली चव्वेचाळीसशे मताचा फरक फरक का कशासाठी कोणी केला कुणावर आक्षेप मागाश आमचे रमेश कोळेकर त्यांची आई सरपंच आहेत आरेवाडीच्या निरोबा देवस्थानाचं गाव आहे ते सांगितलं आम्ही पुजारी ज्या कवठे तालुक्यामध्ये धनगर जी गाव आहे त्या गावाला जाणाऱ्या टेंबू योजनेचं पानुरगड मध्ये किती वर्ष काम पेंडिंग पडलं होतं बांदोरगडचा बोगदा पास झाला होता बांदोरगडच्या बोगद्याचा पास करून त्या कॉन्ट्रॅक्टरला दर देऊन ती काम करायला जाऊन आणि आपण पहिल्यांदा आणलं ते नागदच्या आणलं बरोबर आहे का कधीही सोशल मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल किंवा आमच्याकडच्या काही बाबी असतील ले इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल कधीही सांगितलं नाही की मी हे केलं मी केलं म्हणेल तर त्या दिवशी मला गर्व आला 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 तो लोकांनी मला हे त्यांच्यासाठी काम करणं माझं कर्तव्य आहे हे समजून म्हणालास एकदा नव्या हजार वेळा लोकांनी सांगितलं की आपण केलेल्या कामाचे नारळ दुसरे वाढवत आहे मी माझं कर्तव्य म्हटलं की हे काम मला लोकांनी खासदार केलं मला राज्यातले मुख्यमंत्री असतील मंत्री असतील मला मदत करताय तालुक्याच्या विकासासाठी ते आपलं कर्तव्य म्हणून केलं काय नॅशनल हायवेची कामं झाली ताकारी टेंबू पैसा सात सात आठ आठ हजार कोटीच्या आपण या सगळ्या भूमिका घेतल्या आणि त्याला मान्यता घेतली पैसे आणले राज्या अडचण होती केंद्रातन पैसे आणले दोन हजार एक्क्याण्णव कोटी पहिल्यांदा पाठी आणला त्याच्या आधी काही मंडळींनी निश्चित काम केलं नाकारत नाही पण योजना ज्या बाबी होत्या त्याला मार्ग काढले देवेंद्र फडणवीसांनी मला कृष्णा खोऱ्याचंही उपाध्यक्षपद दिलं होतं दोन्ही गोष्टीचा समन्वय ठेवला वरून पैसे आणले आणि या सगळ्या बाबी पूर्ण केल्या त्याचा अभिमान माझ्या मनामध्ये आजकालची परिस्थिती आपण पाहतो कोण कोणावर बोलतोय काय चाललंय कुणाला कुणाच ताळमेळ नाही काय ह्या सगळ्या अवस्थेमध्ये माझ्यासारख्या मनाची निश्चितपणानं घुसमट होतो पण मी तुम्हाला आज शब्द देतो तुम्ही जे म्हणताय ना तुम्हाला पक्ष मानून आम्ही काम करतोय तुम्ही म्हणत नाही धोरण मी आज तुम्हाला शब्द देतो कार्यकर्ता हा माझा पक्ष आहे कार्यकर्ता

या सगळ्या बाबी आठवणारा मी त्यांची आठवण ठेवणारा मी कार्यकर्ता मला भय भीती कशाचीही नाही कोणीही बिघडू शकत नाही मला खूप ना तुमच्या परमेश्वरा जी, जी तुमचं बळ आहे शक्ती आहे ती मला दिलेली आहे मला भीती जो जगण्या मरण्याला घाबरणार नाही तो पुढाऱ्याला ना काय नाही ज्याला रस्त्यावर बसलेल्या कोविड उठत नाही त्याला संजय पटला घाबरू नका ती चिंता करू नका आणि पोराची चिंता अजिबात नाही त्याच नशी घेऊन त्याला जन्माला सांगितलंय लोकांसाठी आयुष्य घालवायचं आहे मधल्या काळात त्याने एका गोष्टीचा उल्लेख केला कारखान्याच्या अडचणी होत्या कर्ज खूप झालं एवढ्या मोठ्या पदावर काम करत होतो हजारे टेंडर या जिल्ह्यात आणली पण एका कॉन्ट्रॅक्टरनं सांगितलं ना की संजय पटला पैसे दिले संजय पाटील चालत आहे कमिशन खाऊन संजय पाटील मोठा होणार नाही व्यापार करेल धंदा करेल पण राजकारणाचा केला मला आपल्याला सांगायचं आहे की सगळ्या भूमिका निश्चितपणानं आपण पार करू तुम्ही सगळी दुपारी दीड पावणे दोन वाजल्यापासून आलेली मंडळी आहात काही माणसं लग्नीला उठली तरुण पोरं पुढच्या जागा मिळायची नाही पण उठली नाही तुम्हाला एक शब्द देतो एक वचन देतो की जो निर्णय आपल्याला करायचा त्यावेळी तुमच्याशी निश्चितपणानं बोले पण आता निवडणुकीच्या तयारीला लागा तुम्ही पक्ष पार्टी चिन्ह झेंडा इकडं बघू नका आपणाला आपल्या पद्धतीनं पुढं जायचं आहे एवढं गोळ्या पुढे ठेवा कसलीही फिकीर आपल्याला नाही तुमच्यासाठी निश्चितपणानं तिथनं पुढचं आयुष्य जनतेसाठी आणि कार्यकर्त्यासाठी असेल हे अभिवचन तुम्हाला मला दहा वर्ष सत्ता दिली उद्या कोण होईल पण आता आपल्या पुढे एक प्रश्न आहे ती कार्यकर्त्यांची लढाई ती ताकदीनं करूया आता आरक्षण पडते आरक्षण पडले की आपण उमेदवार ठरवून कामाला लागूया एवढी आपल्याला विनंती करतो जेवायला सगळ्या मंडळींना विनंती आहे थोडा वेळ आपलं तरी चालेल पण जेवल्याशिवाय जाऊ नका आपल्या जीवाभावाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सहकार्याने पाच साडेपाच हजार लोकांचं जेवण केलेलं आहे जेवल्या विना कुणी जो का विनंती करतो आणि अनेकांनी थांबतो जय हिंद जय मी आधार गावराण परंपरेच्या स्वादाला घरगुती मायेचा स्पर्श आणि शुद्ध तेलाची हमी विविध मसाले तुमच्या जेवणाला देतात परिपूर्णता याशिवाय आपल्या जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी सर्व प्रकारच्या चविष्ट आणि चटकदार चटणी आणि एकदम शुद्ध प्रतीचे घाण्यावरील ताजे तेल देखील आम्ही काढून देणार तर आमच्याकडे विविध प्रकारच्या शेवया देखील खवयांचा आनंद द्विगुणितच करणार महात्मा गांधी समोर विट्याचा राजा कॉर्नर येथे आजच या आणि अनुभवा ओम श्री गुरुमावली ची दर्जेदार चव ओम श्री गुरुमावली स्पेशल चटणी फ्रुट्स अँड मसाले चव जी कायम लक्षात राहील संपर्क आपल्या स्क्रीन वर